रात्रीचा शिळा भात उरला असेल तर त्याला टाकून न देता त्याच्यापासून छान अशा कुरडया आपण बनवू शकतो. रात्रीचा भात उरला की आपण त्याच्यापासून फोडणीचा भात बनवतो किंवा कोणी जर खात नसेल तर आपण तो टाकून देतो. पण आजपासून रात्रीचा भात टाकून न देता त्याच्यापासून छान अशा कुरडया कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. रात्रीचा भात जर उरला असेल तर त्याच्यापासून कुरडया कशा बनवायच्या ते आपण पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी इथे एक पॉट घेतलेला आहे. या पॉटमध्ये आपल्याला पूर्णतः जो भात आहे तो भात अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. भात पॉटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला एका कपाने 2 कप असं एवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. 2 कप पाणी घातल्यानंतर आता हा जो भात आहे तो आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. म्हणजे याची एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता या पेस्टमध्ये आपल्याला एक लहान कप असं तांदळाचं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर इथे आपण रवासुद्धा वापरू शकतो किंवा काही न वापरतासुद्धा आपण त्याच्या कुरडया बनवू शकतो. आणि त्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आता त्याच कपाने 2 कप पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. तर मी इथे कढई घेतलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 कप असं पाणी घालून घ्यायचं आहे. 2 कप पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पाणी छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चम्मच असं आपल्याला मीठ घालायचं आहे. तसंच अर्धा चम्मच खायचा सोडा इथे वापरायचा आहे. आता आपण कुरडई बनवत आहोत आणि ती कुरडई छान अशी फुगायला हवी म्हणून आपण थोडा इथे सोडा वापरणार आहोत. सोडा नाही वापरला तरी चालेल, कारण की तांदूळाची कुरडई आहे आणि ती फुगणारच आहे. तर अशा प्रकारे सगळं साहित्य घातल्यानंतर इथे आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण सारण केलेलं होतं किंवा जे आपण बारीक पेस्ट मिक्सरला फिरून घेतलेली होती ती पूर्णतः तांदळाची पेस्ट किंवा भाताची जी पेस्ट आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपण छान छान असे वाळवणीचे पदार्थ बनवत असतो. मी सुद्धा छान छान अशा वाळवणीचे रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि आता बघू शकता इथे आपण पूर्णतः जी भाताची पेस्ट होती ती याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक सराटा घ्यायचा आहे आणि त्या सराट्याने ही जी पेस्ट आहे ती एका डायरेक्शनमध्ये बघा अशा प्रकारे फिरवायची आहे, जेणेकरून ती पाण्यामध्ये पूर्णतः मिक्स झाल्या जाईल. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तिला पूर्णतः एकजीव होईपर्यंत असं फिरवायचं आहे. आणि जेव्हा ही पूर्णतः घट्ट येईल तेव्हा याच्यावर झाकण ठेवून आपल्याला त्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आपण वाळवणीमध्ये तांदळाच्या पिठाची कुरडई नेहमीच बनवत असतो, पण जर तुमच्याकडे अशा प्रकारे रात्रीचा भात शिल्लक राहिलेला असेल तर तुम्ही त्याच्यापासून सुद्धा छान अशी कुरडई नक्कीच बनवू शकता. आता तुम्ही ते बघू शकता हे सारण छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला मंद आचेवर त्याला शिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ घातलेलं आहे ते छान असं शिजल्या जाणार आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता 10 मिनटं पूर्ण झालेली आहे आणि आपला जो भाताचं सारण आहे ते छान असं शिजलेलं आहे.
आता आपण याला एक वेळा चेक करूया. चेक करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा असा गोळा जो आहे तो टाकून पाहायचा. जर गोळा वर आला तर समजायचं की आपलं जे भाताचं सारण आहे किंवा जे कुरडईचं सारण आहे ते छान असं शिजलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडं टाकून बघत आहे. तर बघू शकता जे सारण आहे ते छान असं वर राहत आहे, म्हणजेच आपलं वेळेला जे कुरडईचं सारण आहे ते छान असं शिजून तयार आहे. तरी पण आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनटं आणखी याला शिजू देऊया. 5 मिनटं शिजल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता छान असं शिजलेलं आहे. आता आपल्याला हे सारण खाली काढून 10 ते 15 मिनटं थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. थंड झाल्याने काय होईल की हे जे सारण आहे थोडं घट्ट येईल आणि आपल्या ज्या कुरडया आहे ते छान अशा पडल्या जातील. आता मी एक ताट घेतलेलं आहे. ताटाला थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला इथे एक साचा घ्यायचा आहे, कारण की साच्याने आपल्याला ह्या कुरडया पाडून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे पूर्णतः जे आपलं कुरडई करण्याचं जे सामान आहे त्याला मी तेल लावून घेत आहे. आणि इथे बघू शकता मी ताटाला व साच्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला जो साचा आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे जे आपलं सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. छान असे कुरडई होते, तशीच फुगते सुद्धा खूप छान. म्हणून अशा प्रकारे जर आपल्याकडे भात उरला ना तर नक्की एकदा अशा प्रकारे कुरडई करून पहा किंवा त्याच्यापासून आपण चकलीसुद्धा छान अशी बनवू शकतो. नक्की ट्राय करा. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण पूर्णतः सारण जे आहे ते कुरडईच्या साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण जो साचा आहे तो पॅक करून घेऊया आणि त्याच्यापासून छान अशा कुरडया करून घेऊया. वाळवण रेसिपी चालू झालेली आहे आणि मी छान छान अशा वाळवण रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. म्हणून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहत आला असेल तर एक लाईक व आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला म्हणून कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि अशा प्रकारे लहान मोठी तुम्हाला जशी साईज हवी आहे त्या प्रकारच्या आपल्याला ह्या कुरड्या पाडून घ्यायच्या आहे. खूप अशी सुंदर आणि चवीला चविष्ट अशी ही कुरडई बनवून तयार होते. नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण पूर्णतः ज्या कुरडया आहे त्या टाकून घेणार आहे. मी मागल्या वर्षीसुद्धा छान छान अशा वाळवण रेसिपीचे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि इथे बघू शकता आपल्या छान अशा कुरडया आपण टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे कधी कुरडया बनवल्या का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपल्या पूर्णतः ज्या कुरडया आहे त्या बनवून तयार झालेल्या आहे, म्हणजे टाकून झालेल्या आहे. एवढ्याशा सारणामध्ये मी छान अशा एक ताट व एक कोपर भर अशा कुरडया टाकलेल्या आहे. तर मी तुम्हाला दाखवते की माझ्या कुरडया किती अशा झालेल्या आहे. इथे बघू शकता एक ताट असं पूर्ण भरलेलं आहे, तसंच एक कोपरसुद्धा छान असा भरलेला आहे. म्हणजेच एवढ्याशा सारणामध्ये एवढं साऱ्या कुरड्या आपल्या होऊन तयार आहे. आता ह्या कुरडया आपण वाळवून घेऊया. मी दिवसभर ह्या कुरडया वाळून घेतल्यानंतर बघू शकता असा छान कलर या कुरडयाचा आलेला आहे आणि मस्त अशी कुरडई इथे बनून तयार आहे.
मी ही कुरडई जेव्हा तळली ना तर छान अशी फुलली. आता तुम्हाला एक कुरडई मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. एकीकडे आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि बघू शकता कुरडई टाकल्याबरोबर किती अशी फुलत आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे कुरडई छान अशी झालेली आहे. पूर्णतः कुरडया आपण याच्यामध्ये तळून घेऊया. तेल थोडं जास्त तापलेलं आहे म्हणून थोडा कलर चेंज झालेला आहे, पण कुरडई बघू शकता मस्त झालेली आहे. अशा प्रकारची कुरडई आपण नक्कीच भातापासून बनवली यावर कोणी विश्वासच ठेवणार नाही आहे, म्हणून तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे कुरडई बनवून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेल आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि कमेंट करा. आणि इथे बघू शकता पूर्णतः आपल्या कुरड्या तळून तयार झालेल्या आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.